मित्रांनो राम राम, मी राहुल पाटील, कृषी भारत राहुल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आजच्या शनिवारचा चाळीसगावचा बाजार मी दाखवतो मित्रांनो. तर आजच्या चाळीसगावच्या बाजारामध्ये आदत गोरे जास्त आलेले आहेत. शर्यतीसाठी किंवा शेतीकामासाठी आपण त्यांना यूज करू शकतात. जशी ट्रेनिंग देणार तसे ते करणार आहेत. तर आदत गोरे आहेत मित्रांनो, आदत गोऱ्यांचा मोठा बाजार भरलेला आहे आजच्या दिवशी. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. व्हिडिओमध्ये आपण संबंधित व्यक्तीचा नंबर दिलेला असतो, व्यापारी असो किंवा शेतकरी असो, तर सर्वांचा नंबर आपण दिलेला असतो, त्यांना संपर्क करून आपण खरेदी विक्री करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय जवान जय किसान.
किती आणले होते आपण आज?
किती?
नऊ होते, सहा
ना
नऊ होते,
दिले,
सहा दिले.
सहा दिले गेलेत,
तीन बाकी आता फक्त.
बरं,
तीन बाकी आता. आता कसे कसे भाव आहे
तीन बाकी.
कसे कसे भावाने?
किती?
ते सांगायला पस्तीस हजार रुपये,
बरोबर.
पस्तीस, तीसला फायनल द्यायचं.
पण तीसला फायनल द्यायचं आहे. एक रुपया कमी सुद्धा घेणार नाही.
सांगायला तीस, सांगायला पस्तीस, तीस पर्यंत फायनल द्यायचं आपल्याला
बरं,
तीसला द्यायचं फायनल.
डायरेक्ट. हा हे
हा हो,
आदत आहे का?
करंट आहे एकदम,
फुल करंट आहे,
सगळं आदत आदत पुरे आदत आहे दादा.
एकच नंबर आहे एकदम.
फुल करंट आहे, आदत आहे सर.
जातीवर आहे, मशीनमध्ये तुझी आदत आहे.
आणि हा हा ना
ते बी
बरोबर
हां
सांगायला पस्तीस हजार रुपये,
बरोबर
सांगायला पस्तीस हजार,
पण तीसच्या वर त्याला काही विषय नाही पडली तर द्यायचं.
तीसला शेंडी काहीतरी फोडावे लागेल,
शेंडी शेंडीवरती हा
बरोबर
एकतीस बत्तीस पर्यंत जाईल.
हो हो
बरोबर
देऊन टाकायचं आपल्याला.
द्यायचा.
बरोबर.
याचे चाळीस हजार रुपये,
हो,
याची चाळीस हजार रुपये, पस्तीसला याला
पण याला पस्तीस हजार फायनल द्यायचा.
सांगायला चाळीस पस्तीसला द्यायचं
फायनल.
फायनल द्यायचा. हा
आपल्याला.
बरं, तिघ
ठीक आहे, आदत आहे.
सर्व आता आपल्याकडे
आदत आहेत आणि तुम्ही जसा पडेल तसा यूज करू शकता
हा ठीक आहे, आदत आहे.
हो. काही टांग्या बिंग्या चालू का सेट?
मित्रांनो.
हे चालू आहे गाडीला.
टांग्याला पण चालू शकता. हे
टांग गाडीला चालू आहे.
हो,
चाल चालू आहे का? हां,
क्वालिटी सेट एक नंबर आहे.
तो चालू आहे, तिथून चुपून घ्यायची.
क्वालिटी एक नंबर.
बरोबर.
बरोबर.
तर सेट आपली आज ती खरेदी कुठली होती आज?
आम्ही जे झालं तेच सांगतो.
हो हो,
खरेदी आपली
आमचा सांगोलाचा जत्रा
सांगोला. बरोबर,
यात्रा होती. बरोबर.
चालू होते,
सांगोला जत्रा यात्रा.
हो हो
बरोबर.
तिथून आम्ही नऊ गोरे आणले होते,
बरोबर.
बरं, सांग.
सहा दिले, तीन बाकी.
तीन बाकी आता
बरोबर.
हा अजून अजून काही नाही काही होईल, आमचं नऊ जुनं
शेतकरी.
होईल होईल होईल,
होईलच.
बरोबर.
शंभर टक्के.
आणि आपला माल राहत नाही.
राहत नाही,
नाही नाही.
आपला फोन केला म्हणजे आपला माल राहत नाही आणि आपण फोनवर सुद्धा माल देऊ शकतो.
राहतच नाही. आणि आपण कसं आहे, कमी जास्त करून देऊन टाकतात.
ते ठेवत नाही ना आपलं. हा
तर अण्णा आपली गाडी कधी येणार आहे आता परत?
शंभर टक्के.
आता परत मंगळवारी येईल ना गाडी.
मंगळवारी येईल का?
मंगळवारी परत गाडी येणार आहेत
हो, येईल.
बरं,
एक नंबर गोऱ्यांची.
आज जायचं, संध्याकाळी परत जायचं घ्यायला.
परत जायचं घ्यायचं आपल्याला.
हो का?
हो.
बरोबर.
बरं.
मित्रांनो आता तीन आदत गोरे उरलेले आहेत.
तर मित्रांनो तीन आदत गोरे उरले.
कोणाला घ्यायचे असेल तर अण्णा
जर तुम्हाला शर्तीसाठी किंवा शेती कामासाठी जसे तुम्हाला ट्रेनिंग देता येईल तशी ट्रेनिंग देऊन तुम्ही यूज करू शकता मित्रांनो.
तर अण्णा शेठ आपलं नाव आणि नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदोतीस, अण्णा चौधरी.
चौदा चाळीसगाव.
चाळीस.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, तो नंबर स्क्रीनवर पण दिसेल.
अण्णा एक सांगा फोटो मोठा बनवलाय फोटो ते गर्दी बरोबर.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता.
बापरे बापरे,
बघूया, तीन आदत गोरे उरलेले आहेत. तिघांपैकी जो तुम्हाला आवडत असेल ते घेऊ शकता. तो एक नंबरचा जो आहे तो फुल करंट आहे, हे पण चांगले आहेत. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता.
काय लागेल अण्णा? चालेल मग.
आज पैसे द्यायचे नाही.
बरं,
अरे खोल पडा ते खोल. दादा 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 रे
दात दाखवा.
दोन्ही. अरे बापरे, का तो तो दोन तास आहे ना हो, दोन तास आहे.
दोन दात आहे.
अरे पाणी बॉटल.
अरे माझे का हो
बरं, तीन आहेत. कुठून आलेत?
शिरपूर.
कुठून आले?
शिरपूरहून आलेत का? नाव काय तुमचं?
नाव काय आपलं?
शरद बाबूलाल चौधरी.
शरद बाबूलाल चौधरी.
हो.
तुमचं नाव?
द्या नोट द्या.
बरं, तुम्ही इथले?
ते आमचे भाऊ आहे, चुलत भाऊ आहे आमचे ते.
बरं, तुमचे भाऊ आहेत आणि हे का?
आणि ते आमचे पाहुणे ईश्वर शिरपूरचे ते ईश्वर
बरं,
नाव काय सर आपलं?
चौधरी.
ईश्वर चौधरी.
ईश्वर चौधरी शिरपूरचे.
ईश्वर चौधरी, राहणार शिरपूरचे आपण, बरोबर.
बरं,
सांगा
तर शेठ कसं मागताय ते?
हां,
द्या नोट द्या.
हे दादा.
व्यवहार करताय का?
व्यवहार चालू झालेला आहे मित्रांनो या जोडचा, बघू शकता आपण. शिरपूरहून गिऱ्हाईक आलेले आहे.
सव्वा लाख रुपये.
ऐंशी मध्ये नेमक्या सांगा बापू तुम्ही एकापैकी नक्की.
एक पंधराला
आउटला चालू का? नाही.
फक्त आज पाचशे द्यायचं बेन द्यायचं, पाचशे बेन द्यायचं आज.
मार्के मिरके
आज फक्त पाचशे बेना द्यायचं.
हा
उद्या पुरा दिवसभर आपलं घ्यायचं आणि मला पाचशे रुपये घरी पडत तुम्ही फक्त द्यायचं.
मग किती मध्ये द्यायचे?
बरोबर आहे तुला.
बरं,
तुम्ही सांगा नाही मग थोडं स्वस्त नाही दादा, मग थोडं स्वस्त
ऐंशी सांगितलं.
बोला तुम्ही तुम्ही बोला, व्यवस्थित बोला.
नाही. नव्वद ब्याण्णवला हेच मागू राहिली त्यांना मग.
मग
या
एक्क्याऐंशी करून घ्या, एक्क्याऐंशी
नाही
तुम्ही, या ना, या ना, या
करून घ्या.
हो बा,
ना शेठ, या ना.
या ना, या ना मध्ये वा,
करा
पडणार.
या
व्यवहार करा.
तुम्ही नंबर मागा फक्त, असं का बोला दादा, तुम्ही नंबर मागा. तुमच्या लहान पोऱ्याला मुंडी हलवली, बाईला मुंडी हलवली, प- मी गोरे परत घेईल, स्वतःच भाडं करून घेईन.
पंच्याऐंशी मध्ये, पंच्याऐंशी मध्ये.
नाही नाही, पंच्याऐंशी शहाऐंशी लाख घ्या- घ्यायला आहे का ते?
हा मग मग सव्वा कस काय ना तुम्हाला बापू? हा नेमके सांगा.
एक पंधरा बोललो,
हा,
हा नेमके सांगायचं ना.
एक पंधरा बोललो, एक पंधरा फक्त.
चल अण्णा, एक्क्याण्णव करतात, एक्क्याण्णव करतात.
हा सर का उद्या तात्या
एक्क्याण्णव ते मामाचा मान ठेवा चला.
सांगा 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 सांगा, थोडं सांगा.
सांगा ना. एक्क्याण्णव हजारची मग द्यायचं केवढाला?
नाही हो, वर बोला, वर
अ, शंभू, या या या
द्यायचं केवढाला?
वर बोला, वर
या ना, या ना.
वर काय, वर तर भगवान आहे.
वर बोला.
चल पंच्याण्णव मध्ये ना का हो?
त- त- तसं पुढे गेलं बेटा, तुझं पुढे गेलं असं नाही
पंच्याण्णव
या पुढे घ्या.
हो.
हा
पुढे ओढ जरा, पुढे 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 ओढ.
घ्या, पुढं घ्या, आता बैल जोड पुढे घ्या.
बर तात्या,
हा.
सांगा सांगा सांगा.
अरे पिटवू नका तात्या, पिटवू नका,
या फक्त नाही मग कसं नाही इथे खरा माल आहे.
पिटवू नका.
बस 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 बस, माल खरा आहे.
या इकडे, या इकडे,
झुकून घ्यायचं मग द्यायचे पैसे. असं नाही त्याला बोललो पैसे रोख द्या असं.
या इकडे पुढे या.
मी काय म्हणतोय, बच्चे मा फक्त बच्चे बारीक करा पारक.
हा दोन दोनच होते, दोन दोनच ऐकता आम्ही.
हा सोपं काम येतं.
या इकडे,
व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला, व्यवस्थित बोला,
आज फक्त मला पाचशे बॅन द्या.
या ना पुढे, या ना.
बोला.
बोला बरं दादा शंभर तुम्ही.
शिरपूर मध्ये येते जोडी, शिरपूर मध्ये जोडी तुमच्या नावावर लांब हो
याच बाजी याच बाजी घाला बाजी.
तुम्हाला आहे ना एक लाख रुपये येत नाही.
नाही, एक पाच बोललो फायनल.
ते भाऊ न मागले ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याण्णव.
हो हो.
हे एक लाख एक हजार रुपये गोरे होतात हो.
नाही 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 नाही
ठोका ठोका
एक लाख एक हजार रुपयाचे.
नाही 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 नाही, एक पाचला घ्या फक्त.
बरोबर नाही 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 एक मिनिट, एक मिनिट.
ठोका.
अरे बाजू टाकू ना, बाजू टाकू नको ना.
आता नाही हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हा
बरं पैसे कसे पैशांचं
पैसे देऊन टाकू ना.
दोन दक्षिणा रोख दिले जा.
मग रोख रोख पैसे.
जरा बन नंबर.
माल टोक गेल्यावर तर
एक लाख पाच हजार दिले साहेब.
बा एक लाख पाच हजारला.
एक लाख पाच हजारला व्यवहार केलाय का?
हो, पैसे रोख.
या इकडे या. मित्रांनो, एक लाख पाच हजारला व्यवहार झालेला आहे.
या इकडे या. एक लाख पाच हजारला जोडी
या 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 या
शिरपूरचे शेतकरी यांनी घेतलेले.
गेलेली आहे मित्रांनो, बघू शकता शिरपूरकर यांनी घेतलेली आहे.
येतो येतो या जवळ या या जवळ या.
या इकडे या,
ए, भाऊ या हो, या ना या ना
या इकडे या, उभे राहा सर्वजण.
या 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 सर, या सर या.
शेठ झाला का व्यवहार?
झाला साहेब,
कसा केला व्यवहार आपण?
हम्म एक लाख
एक लाख पाचशे दिले.
एक लाख पाच हजारला व्यवहार झालेला आहे.
पाच हजारला. बरं,
घेणारे तुम्हीच का?
हा,
घेणार
नाव
ये या
घेणार
काय सर आपला?
ईश्वर गोपीचंद चौधरी.
तर गोपीचंद
ईश्वर
गोपीचंद चौधरी, शिरपूर.
चौधरी
गोपीचंद चौधरी, राहणार शिरपूरचे.
शिरपूर शिरपूर.
शिरपूर.
तर यांचा व्यवहार कसा वाटला आपल्याला?
चांगला आहे, त्यांच्या नावावर आलो ना आम्ही.
बरं,
बरोबर. दाताला कसे होते शेडे?
दोन दोन दादा साहेब.
दाताला बघता दोन दोन दात.
दोन दोन दाते.
आपल्या नावावर आलं म्हणजे आपण पाच हजार कमी घालले देतो डायरेक्ट.
बरोबर,
बरोबर, नाही,
नफा कमावायचा नाही नाही
अजिबात नाही. बरोबर. मित्रांनो, नावाखाली आले,
बरोबर.
नाद नाही करायचा नाद.
तर मित्रांनो
एक लाख पाच हजारला व्यवहार झालेला आहे.
नाही ना, नाही ना, काही नाही पळत
नावाखाली आलेली होती.
व्यवहार चांगला केलेला आहे.
फक्त बस आपण नावावर म्हणजे आपण तुकडे होते बस.
हम्म
बरोबर
बरोबर.
हा, चांगले गोरे गरीब आहे, मार्क्या बाजींची त्यांना सगळी बोली केली
हम्म सगळी
त्यांच्या नावावर आलोय आम्ही.
आपण,
बोली केलेली.
बरोबर. नावावर आले तुम्ही.
त्यांना बोली केली आहे.
बरोबर,
कामाला झोपून घ्यायचं,
रात्री फोन केला त्यांना.
असं आहे का?
हां
हा,
झोपून घ्यायचं, मग द्यायचे पैसे.
बरोबर, झोपून घ्यायचं मग पैसे द्यायचा.
पण ते ते बोलले, तुम्ही बोलले ना म्हणे पैसे रोख
बरोबर,
त्यांचा भरोसा आहे म्हणून
घ्या म्हणे,
चला
त्यांना रोख घ्या.
तर त्याच्यामध्ये चला बा.
ते पण चौधरी आहे, तुम्ही
हा
रोख.
पण चौधरी आहे. झालेला व्यवहार एकच नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हा,
शिरपूरकर यांनी घेतलेली जोड. तुमचं नाव सांगून द्या एकदा.
बच्चे बी ना दादा, वस्तू
शरद बाबूलाल
नाही, जोडी पण एक नंबर आहे ना.
बी ना,
चौधरी.
शरद बाबूलाल चौधरी. तर मित्रांनो एक लाख पाच हजारमध्ये व्यवहार फायनल झालेला आहे.
वस्तू बी ना दादा,
अण्णा चौधरी यांच्या दावणीतील जोड होती, शिरपूरकरांनी घेतलेली.
असं वस्तू बी आहे.
बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. जोडची क्वालिटी चांगली आहे आणि संपूर्ण बोली भाषा करून ही जोड घेण्यात आलेली बघू शकता आपण. राम राम बाबा,
शेड उभे राहा पुढं.
राम.
किती बैल आहेत आज?
आज सहा बैल.
सहा बैल आहेत का?
हो,
आपली आजची जी संपूर्ण खरेदी कुठली?
मी पाथर्डी बाजार.
पाथर्डी बाजारचीच. तर मित्रांनो पाथर्डी बाजारची आजची संपूर्ण खरेदी राहणार आहे. पोपट आबा आगोने यांची दावणीतील आपण बैल बाग बघणार आहोत. जर तुम्हाला शेतीकामासाठी चांगले बैल खरेदी करायचे असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता. आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून आपण बैल खरेदी करू शकता. मित्रांनो गॅरंटीचे बैल असणार आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. अशा पद्धतीचे बैल तुम्हाला या दावणीवर भेटणार आहेत. गेटपासून एंट्री केली चाळीसगाव बाजारामध्ये तर पहिलीच दावण त्यांची असते. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता किंवा या दावणीला व्हिजिट करून तुम्ही बैल चॉईस करून खरेदी करू शकता. मित्रांनो आबा हा सिंगल आहे का?
हा, तो सिंगल
बरं, याची काय किंमत आहे? तो राहू देता. तर ही जोडची काय किंमत लावली तुम्ही?
पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव हजार. दाताला पूर्ण आहे की करदात आहे का?
करदाचे करदा
बरं मित्रांनो पंच्याण्णव हजार किंमत सांगायची, किमतीवर जाऊ नका, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. मार्क्या पैशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार आहे.
सगळी गॅरंटी आहे बैलांची.
बरं, कामाची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
पूर्ण पूर्ण सर.
तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. ही जोडची
हे सहा सहा आहे.
सहा सहा आहे का?
हो,
सहा सहा दाते मित्रांनो. जोड चांगली आहे, सहा दाती आहे, म्हणजे काही टेन्शन नाही, एकच नंबर आहे. कामाची पण यांची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण मार्क्या पैसा सगळी सगळी.
मार्क्या पैशाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. काय किंमत यांची?
यांची एक एकवीस.
एक लाख एकवीस हजार. तर मित्रांनो एक लाख एकवीस हजार यांची किंमत आहे सांगायची. बघू शकता आपण त्यांची क्वालिटी कशी आहे, छान आहे. तर नक्की संपर्क आपण करू शकता यांच्यावर. ही जोड
हा सिंगल, तो सिंगल.
सिंगल सिंगल आहेत काय?
हो,
सिंगलची काय?
जोडीचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी जोडीचे पंच्याऐंशी जोडीचे पंच्याऐंशी डायरेक्ट.
जोडीचे पंच्याऐंशी.
तर मित्रांनो, पंच्याऐंशी हजार जोडी. दाताला कसा आहे हा?
तो साधा ते आकार
हा करदात आहे, तो सहा दात आहे.
तो साधा.
तर मित्रांनो, सहा दात येतो पहिला नंबरचा आणि आकर दात आहे. तर आपण बघू शकता, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या दाखवतोय. तर छान आहे. हो, आबा, एकदा नाव आणि नंबर सांगा तुमचा.
पोपट आगोने.
हम्म.
नव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस साठ.
बरं, तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, तर नक्की संपर्क आपण करू शकता. मी तुम्हाला बैल दाखवतो मागून पुढून तुम्हाला संपूर्ण, म्हणजे एक लक्षात येऊन जाते क्वालिटी कशी येते बैलांची. तर आपण मागून पुढून थोडंसं अडचण असल्यामुळे गाड्या आहेत, तर जास्त मागून पुढून आपण दाखवत नाही. बघा, पूर्ण दाखवलेले आहेत.